Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. साहित्य, इतिहास आणि कामगार चळवळीतील उल्लेखनीय योगदानासाठी साहित्यिक व कामगार नेते अरुण बोराडे यांना आयफीया हा प्रतिष्ठेचा पुरस्कार जाहीर करण्यात आला. नवी दिल्ली येथील Association for Awareness of Applied Research या संस्थेच्या वतीने साहित्य, इतिहास आणि कामगार चळवळ या क्षेत्रातील दीर्घकाळ केलेल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी अरुण बोराडे यांना Icon Felicitation of Excel Exemplary Achievement पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. देशपातळीवरील हा सन्मान नवी दिल्ली येथे एका समारंभात प्रदान करण्यात येणार आहे. अरुण तुकाराम बोराडे यांच्या कामगार चळवळीतील पंचवीस वर्षाचे योगदान, इतिहासातील अनेक घटकांना सखोल अभ्यास आणि विविधांगी साहित्यलेखन आणि साहित्य चळवळीतील सुमारे पस्तीस वर्षाचा लेखाजोखा याचा हा पुरस्कारासाठी विचार करण्यात आला. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये इलेक्ट्रोसॉफ्ट वर्कर्स फेडरेशनच्या अध्यक्षपदापासून त्यांच्या कामगार चळवळीचे कार्य सुरू झाले. पुढे हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कामगार संघटनेचे त्यांनी अनेक वर्ष नेतृत्व केलं. दोन हजार तीनमध्ये एच ए कंपनीसाठी केलेल्या आंदोलनात देशभर गाजले होते. तसेच Century Enka, Bajaj Auto, Force Motors इत्यादी कंपनीतील लढ्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतला. चाकण औद्योगिक क्षेत्रात अनेक कंपन्यातील कामगारांना त्यांनी न्याय मिळवून दिला. अरुण बोराडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या एच ए कामगार लढ्यावर जमशेदपूर येथील प्राध्यापक श्यामसुंदर यांनी त्यावेळी प्रबंधही लिहिला होता. दोन हजार अठरामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये संघटित व असंघटित कामगारांची पहिली कामगार परिषद भरवण्यात त्यांनी पुढाकार घेतला. त्यावेळी माहिती व तंत्रज्ञान क्षेत्रातील कामगारांच्या प्रश्नावर पहिल्यांदाच चर्चा झाली होती.
या परिषदेचे पडसाद संसदेतही उमटले होते. दोन हजार सहा आणि दोन हजार अकरामध्ये कोलकाता येथील राष्ट्रीय औषध निर्माण प्रतिनिधी परिषद यांना प्रमुख वक्ते म्हणून निमंत्रितही करण्यात आलं होतं. अरुण बोराडे यांना इतिहासाची आणि गिर्यारोहणाची आवड असून महाराष्ट्रातील दोनशेहून अधिक गडकिल्ले त्यांनी पाहिले आहेत. त्यावरही त्यांनी लेखन केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दक्षिण मोहिमेवर त्यांचा विशेष अभ्यास असून त्या विषयावर त्यांचे जिंजी, वेल्लोर, तंजावर हे पुस्तक प्रसिद्ध झाले आहे. भारत इतिहास संशोधन मंडळात ते सक्रिय आहेत. त्याचबरोबर साहित्य क्षेत्रातील त्यांनी दिलेले भरीव योगदान या पुस्तकासाठी विचारात घेण्यात आलं आहे. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान महाराष्ट्र साहित्य परिषदेचे पिंपरी चिंचवड चिंचवडचे ते कार्यवाहक होते. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कामगार साहित्य परिषद स्थापन करण्यासाठी त्यांचा पुढाकार घेतला होता. तसेच त्यांनी परिषदेचे अध्यक्षपदही भूषवले होते. तेव्हापासून विविध संस्थांच्या माध्यमातून ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. अलीकडे पाच वर्षापूर्वी त्यांनी इंद्रायणी साहित्य परिषदेची स्थापना केली. मोसी येथे चार साहित्य संमेलनाचे यशस्वी योगदान केलं. त्यांनी एकूण सोळा पुस्तके प्रकाशित केली आहेत. त्यांच्या राष्ट्रभक्तीचे स्मरणगाथा या पुस्तकाला संत नामदेव राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. विविध विषयावर त्यांनी शेकडो व्याख्याने दिली आहेत. विविध वृत्तपत्रामध्ये त्यांचे स्तंभलेखन करीत असताना एक अभ्यासू, समर्पित आणि सर्वसमावेशक व्यक्तिमत्व असलेले बोराडे यांच्या सर्व कामगिरीचा या सन्मानासाठी विचार करण्यात आला आहे, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.